जीव झाला येडा पिसा, रात रात जागन, पुर दिस भर तुझ्या फिरतो माग मागन. जादू मंतर कुणी सपनात जागपणी, नशिबी भोगाचा धावला. तुझ्या पिरतीचा मला चावला, तुझ्या पिरतीचा मला चावला. मागं पडून पडून वाट मध्ये लागली आणि तू वळून मी माझ्याकडं पाहिला. जीव झाला येडा पिसा, रात रात जागन, पुर दिस भर तुझ्या फिरतो माग मागन. जादू मंतर कुणी सपनात जागपणी, नशिबी भोगाचा धावला. तुझ्या पिरतीचा मला चावला, तुझ्या पिरतीचा मला चावला. मागं पडून पडून वाट मध्ये लागली आणि तू वळून मी माझ्याकडं पाहिला.
तर मित्रांनो, आता जे काय तुम्ही डेमो व्हिडिओ बघितला आहे ते तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि जराशी जरी तुम्हाला आजचा डेमो जे काय तुम्हाला आवडला असेल तर एवढ्याला नक्की लाईक करून टाकायचं आहे. कुणी आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर तुमच्या भावाच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुमचा भाऊ म्हणजे या चॅनलवरती एकदम खतरनाक टॉप लेवल व्हिडिओ एडिटिंग शिकवत असते आणि ते पण तुमच्या मराठी भाषेमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जे काय ऑल मटेरियल आपण यूज केलेलं आहे ते सर्व ऑल मटेरियलचे जे काय लिंक आहे तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. पण त्या मटेरियलला पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं. जे पासवर्ड आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये फोटो पण दिसू शकतो. तर काय विषय नाही, सर्व जे काय ऑल मटेरियल या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. आणि तुम्हाला जर मटेरियल डाउनलोड करण्यात तरी पण काही अडचण येत असेल तर how to download material हा व्हिडिओ एक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेला आहे. ते मटेरियलचा जे काही व्हिडिओ आहे ते एकदा तुम्ही नक्की बघून घ्या, म्हणजे जे काही पुढे तुम्हाला अडचण येणार नाही. तर आता तेवढं काम केल्यानंतर काय करायचं, जे काही alight motion आहे ते तुमच्याकडे जर नसेल तर मी नवीन व्हर्जन टेलिग्रामला माझ्या मी दिलेलं आहे, तिथून तुम्ही इझिली प्रकारे डाउनलोड करून घेऊ शकता. तिथं आपण पिन करून दिलेली आहे आणि जे काही टेलिग्रामची लिंक आहे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. तर चला लगेच आपण आजचे जे काही व्हिडिओ आहे ते कसं एडिट करायचं ते सगळं समजून घेऊया. तर चला सगळ्यात आधी अलाइट मोशनमध्ये, तर सर्वात आधी काय करा, अलाइट मोशनला अशा प्रकारे ओपन करायचं आहे. तर अलाइट मोशनला ओपन केल्यानंतर काय करायचं, थोडंसं वेट करायचं आहे. अशा प्रकारे जे काही मी बीटमार्क आणि शेकीपटचे जे काही लिंक दिलेली आहे ती इम्पोर्ट मारून घ्यायची अलाइट मोशनमध्ये. इम्पोर्ट मारल्यानंतर बघू शकता बीटमार्कमध्ये खतरनाकपैकी तुमच्या भावानं काहीच मटेरियल याच्यात ॲड करून दिलेलं आहे. आता याच्यात काय चेंजेस करायचे काय नाही ते एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी सांगणार आहे. तर आता काय करायचं, सर्वात आधी एकदम वरती लेअर आहे त्या लेअरवरती क्लिक करायचं, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, त्यानंतर स्टारवरती क्लिक करायचं आहे. आता इथून तुमची गॅलरी ओपन होईल. आता इथून जे ज्या फोल्डरमध्ये तुमचे फोटो आहेत ते फोल्डर इथून अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे. म्हणजे काय तुमचा फोटो आहे ते अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे, वरती अधिकच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे एकदम खतरनाकपैकी फोटो ॲड होणार आहे. तर अशा प्रकारे जे काय खालची लेअर आहे ते स त्यावरती क्लिक करा, कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करा, स्टारवरती क्लिक करून इथून जे काय तुमचा दुसरा फोटो आहे ते दुसरा फोटो इथून अशा प्रकारे ॲड करायचा आहे. जशा प्रकारे मी फोटो ॲड करत आहे तशा प्रकारे तुम्ही फोटो ॲड करून घ्यायचे आहे त्या लेअरमध्ये. तर हे लेअरमध्ये फोटो ॲड करणं एकदम इझी आहे, काही विषय नाही. एवढं तर स्टेप तुम्हाला समजलीच असेल. सगळे सगळे जे काय आहे ते कलरच्या ऑप्शनवरती क्लिक करून स्टारमध्ये येऊन इथून आपल्याला फोटो ॲड करायचे आहेत, हे लक्षात राहू द्या, काय विषय नाही. तुम्हाला तरी पण मी सगळे जे काही डिटेलमध्ये सांगणारच आहे या व्हिडिओमध्ये, फक्त नाही स्किप करता बघत राहायचं आहे तुम्ही. तर अशा प्रकारे जे की आपले एक फोटो आपण कोणता पण ॲड करून घेऊ. अशा प्रकारे बघू शकता आता आपले जे काय फोटो ॲडच झालेले आहे. तर आता या लेअरमध्ये फोटो ॲड झाल्यानंतर काय करायचं, बरोबर आपल्याला अठरा पॉईंट बाराच्या बीटला यायचं, इथून डबल एकदा आपल्याला ऑप्शनवरती क्लिक करायचं, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. इथून जे काय तुमचे फोटो असतील ते फोटो सिलेक्ट करायचा आहे, पुढच्या बीटला जायचं आहे इथून आणि जे काय एक्स्ट्रा पार्ट होता इथून कट मारून घ्यायचं आहे, वर थ्री लाईनवर क्लिक करायचं आहे. या फोटोला फुल काम एरियामध्ये क्लिक करून घ्यायचं आहे, म्हणजे जे काय फोटो आहे ते आपल्या फुल कामशन एरियामध्ये ॲड होणार आहे. तर अशा प्रकारे जे काय इथून पुढे तुमचे जे काय ते बाकीचे फोटो आहेत ते ॲड करून घ्यायचे आहेत फुल कामशन एरियामध्ये, काय विषय नाही खतरनाकपैकी. जशा प्रकारे मी फोटो ॲड करत आहे तशा प्रकारे तुम्ही तुमचे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत, एकदम खतरनाक, काय विषय नाही. टॉप लेवलमध्ये सगळे जे काय डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे, फक्त न स्किप करता बघत राहा. आणि इकडून पण व्हिडिओला लाईक करायचा राहिला असेल तर नक्की लाईक करून घ्या आता, कारण पुढे आपण एडिटिंगच्या ह्याच्यात मग एकदा गेलं की नंतर आपल्याला ध्यान राहणार नाही, त्यामुळं आज निघून लाईक केलं नसेल तर आता तरी लाईक करून घ्यायचं आहे. आपले जवळपास फोटो ॲड करणं झालेले आहे, काय विषय नाही. तर एवढं काम करून घेऊन द्या मला आधी, त्यानंतर पुढची जे काय स्टेप आहे ती तुम्हाला मी सांगेल, कारण तुमचा भाऊ म्हणजे सगळे जे काय डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला करून दाखवत असते, त्यामुळं थोडंसं व्हिडिओ लांब होते पण खतरनाक व्हिडिओ होते, काय विषय नाही. तर अशा प्रकारचे काय आपले फोटो ॲड करणं झालेले आहे. तर आता काय करा तुम्ही सर्व फोटो ॲड करणं झाल्यानंतर काय करायचं आहे, बरोबर आपल्याला अठरा पॉईंट जे का बाराची बीट होती आपली तर ती तशी यायचं आहे. इथून डबल एकदा पलीकडच्या क्लिक करायचं, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे. आणि जे का मी मटेरियलमध्ये एक तुम्हाला टेक्स्ट शॅडो शॅडोमध्ये जे काय आयफोन इमेज बनवून दिलेली आहे ऑलरेडी ते ॲड करायचे आहे. त्यासाठी त्या ते मटेरियलमध्ये जे काही दिलेले आहे त्यावरती क्लिक करा, वरती अधिकच्या ऑप्शनवरती क्लिक करून जे ॲड करून घ्यायचे आहे आणि याला काय करायचं आहे इथून शेवटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं आहे, आता याच्यात आपल्याला शेकी इफेक्ट अप्लाय करायचं आहे. त्यासाठी इथून बॅक यायचं आहे, जे काही मी शेकी इफेक्ट दिलेलं आहे ते इथून ओपन करून घ्यायचं आहे. आता ओपन केल्यानंतर काय करायचं, जे का पहिल्या फोटोवरती इफेक्ट आहे ते तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे. इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक पहिल्या फोटोवरती क्लिक करा, इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं तीन ठिपक्यावरती क्लिक करून इथं कॉपी ऑल इफेक्टवरती क्लिक करून टाकायचं आहे. आता कॉपी ऑल इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर इथून बीट मार्कला आपल्याला पुन्हा एकदा ओपन करायचं आहे. आता काय करायचं, आपल्याला अठरा पॉईंट बाराच्या बीटला यायचं आहे आणि जे काही पुढचा फोटो आहे त्या फोटोवरती आपल्याला एकदा क्लिक करायचं आहे. इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून थ्री लाईनवर क्लिक करून पेस्ट इफेक्ट करायचं आहे. तर आता या फोटोला आपला हे फोटो इफेक्ट पेस्ट झालेला आहे. तर आता काय करायचं, एक फोटो मध्ये सोडून द्यायचा आहे. पुन्हा एकदा जे काय त्याचा पुढचा फोटो येईल त्याला आपण डबल एकदा हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. डबल एक फोटो आपल्याला मधात सोडून द्यायचा आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो येईल त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर अशाच प्रकारे शेवटपर्यंत तुम्ही करत जायचं आहे. एक फोटो सोडून द्यायचा आहे आणि जे काय त्याच्या पुढचा फोटो येईल त्याला पुन्हा एकदा हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. डबल एक मधात फोटो सोडून द्यायचा आहे. डबल एकदा त्याच्या काय त्याच्या पुढचा फोटो येईल त्याला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. डबल एकदा एक मधात फोटो सोडून द्यायचा आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो येईल त्याला अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. डबल एक मधात फोटो सोडून जे काय पुढचा फोटो येईल त्याला आपण अशा प्रकारे अशा प्रकारे हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. शेवटपर्यंत ही स्टेप फॉलो कर द्या. एक फोटो सोडून एक फोटो सोडून हा इफेक्ट पेस्ट करत.
तर एवढं काम केल्यानंतर आता पुन्हा एकदा इथून बॅक यायचं आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला शेक इफेक्टला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे काय दुसऱ्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. जशा प्रकारे आपण आधीचा इफेक्ट कॉपी केला आहे त्या अशा प्रकारे हे पण इफेक्ट कॉपी करायचं आहे. पुन्हा एकदा बीटमार्कला ओपन करायचं आहे. तर आता पुन्हा एकदा बीटमार्कला ओपन केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, बरोबर आपल्याला काय करायचं आहे, एकोणीस पॉईंट तेराच्या बीटचे बीटला यायचं आहे आणि जे काय त्याचा पुढचा फोटो राहिलेला आहे आपला इफेक्ट द्यायचा आहे तर त्याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट आपण पेस्ट करायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, डबल आता मधात एक फोटो सोडून द्यायचा आहे आणि डबल त्याच्या पुढच्या फोटोला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. म्हणजे आपण आधीचे जे काय फोटोला इफेक्ट दिले ते फोटो सोडून द्यायचे आणि जे काय ते राहिलेले होते त्याला हा इफेक्ट द्यायचा आहे. किंवा एक फोटो सोडून एक फोटो सोडून शेवटपर्यंत देत राहत चला. एकदम स्टेप म्हणजे सांगणं सोपं जर सांग झालं तर एक फोटो सोडून द्यायचा आहे, जे काय त्याचा पुढचा फोटो येईल त्याला पुन्हा एकदा हा इफेक्ट आपण पेस्ट करून घ्यायचा आहे. जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे एकदम खतरनाक खतरनाक पीक दिसणार आहे आता आपला व्हिडिओ. बघू शकता असं जे काय आपली इफेक्ट जे काय आपली पेस्ट झालेली आहे. तर आता इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर काय करायचं, पुन्हा एकदा या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे आपल्याला, डबल एकदा प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, डबल एकदा मीडियामध्ये जायचं आहे, डबल एकदा मी मटेरियलमध्ये एक तुम्हाला मी बॉर्डर दिली असेल ती बॉर्डर ॲड करायची आहे. त्या बॉर्डरवरती क्लिक करून अधिकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि एक बॉर्डर आहे ते आपल्याला शेवटपर्यंत आपल्याला वाढून घ्यायचे आहे. त्यासाठी काय करायचं, बॉर्डर ॲड करून शेवटला यायचं आहे आणि जे काही इथं त्या बॉर्डरवरती क्लिक करा आणि इथे जे काही शेवटपर्यंत वाढून घ्यायचं ऑप्शन दिसून जाईल त्यावरती क्लिक करायचं आहे. जे काय आता बॉर्डर आहे ते आपली शेवटपर्यंत ॲडच झालेली आहे. तर आता काय करायचं, डबल एकदा त्या बॉर्डरवरती क्लिक करायचं आहे, इथं ब्लेंडिंगच्या ह्याच्यात जायचं आहे, इथं लाईटिंगच्या ह्याच्यात यायचं आहे आणि त्यानंतर स्क्रीनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता बघू शकता एकदम खतरनाकपैकी अशा प्रकारे आपली बॉर्डर लागून गेलेली आहे व्हिडिओच्या साईडकडून. तर त्यानंतर आपल्याला आता जे काही व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, वरी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि खाली इथं एक्सपोर्टचा ऑप्शन दिसून जाईल त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आता जे काय आपला आजचा व्हिडिओ आहे ते एक्सपोर्टला चालू झालेलं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. कसं वाटलं व्हिडिओ काय नाही ते मला नक्की कमेंटमध्ये मग सांगून जा. तर भेटू द्या एखाद्या पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलचे जे काय टॉपचे व्हिडिओ आहेत ते नक्की बघत राहा आणि जे काय खतरनाक एडिटिंग तुम्ही पण करायला नक्की शिका. तर मग भेटू द्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.